गावठी मसाले आपल्याकडे मेन म्हणजे हे आयुर्वेदिक गुळवेल आहे, हे डायबिटीससाठी येते, डायबिटीससाठी हे कडू.
सेंटर आहे. याकडे ही मुशी आहे.
नाव आहे आमचं. आम्ही आता 20 वर्षापासून लावतो इथे आणि आमच्याकडे बाकी सगळे प्रोडक्ट आहेत, सगळे प्रकारचे मसाले आहेत. मसाले मालवणी मसाला आहे, गोडा मसाला
हां हां.
750ला एक आहे, 1500ला जोडी आहे.
सावंतवाडीचे सर्व लाकडीच्या वस्तू आहेत, लहान मुलांचे सुरमई, हे चिकन आहे, हे प्रॉन्स आहेत, एक इकडे आहेत. नमस्कार, अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत मालवणी महोत्सव यात्रा. ही जत्रा आहे मागाठाणेमध्ये. या जत्रेचा हे 27वं वर्ष आहे. ही जत्रा आहे 4 जानेवारी ते 12 जानेवारीपर्यंत आहे. तुम्हीही या जत्रेचा आनंद घेण्यासाठी तुम्हीही या जत्रेसाठी या. चला आतमध्ये आता आपण जाऊया. ही जत्रेमध्ये नवीन काय असणार ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
ज्यांना खरोखरच परत स्मरता चित्ती श्री गणरायाची.
अरे वा, शाबास शाबास. पुढे करा. मुळम नको कशाला, मुळात आहे ना.
नमस्कार नमस्कार माता कैलासी तारा शंभो कैलासी तारा शंभो कैलासी तारा. गिरिजा माता माझी आई शिरी शोभे गंगामाई. गिरिजा माता माझी आई शिरी शोभे गंगामाई. कैलासी तारा शंभो कैलासी तारा शंभो कैलासी तारा.
2 कुडाळी यांचे भूताचे लग्न हे दशावतारी नाटक आपण सोमवारी दशावतार नाट्यमंडळ मुणगे यांचे या नाटकाचं आयोजन दशावतार नाट्यमंडळ आयोजन या ठिकाणी करलेलं आहे. श्री कलाभूषण पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आंदुर्ले कुडाळ यांच्या शिवप्रतिमेला व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करण्यात येईल. याची सर्वांनी नोंद घ्यायची व थोड्या वेळात पालखीला सुरुवात होईल.
क्रमांक 12 व मागठाणे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या मालवणी महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघताय उजव्या दिशेला तसेच या संपूर्ण महोत्सवात जे मालवणी महोत्सवात ज्यांच्यामुळे रंगत येते असे आपले सर्व मालवणी उत्पादक, आमचे दशावतारी नाटकांचे सर्व आयोजक.
या ठिकाणी सर्व प्रकारचे पाट आहेत. या ठिकाणी मस्त मालवणी मसाले, तीन मालवणी मसाले. या ठिकाणी सर्व कोकणातले मसाले आहेत. बघा, गाव उकडा तांदूळ आहे, घावणे पीठ आहे, हे कोंबडी वडे, आंबोली पीठ आहे, संडे मसाले पीठ आहे आणि हे सर्व प्रकारचे मसाले आहेत. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे कोकम आहेत, कोकम आहे, हे तेल आहे आणि हे प्रसिद्ध मालवणी खाजे आहे आणि हे लाडू आहे. ठिकाणी मंचुरियन मसाले पापडचे हे आहेत, बघूया. हे पापड आहे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे. बघ, गोसावी स्वीट्स मार्ट आहे. बघा, या ठिकाणी सर्व प्रकारचे मच्छी आहेत, सुकलेले मच्छी आहे सर्व.
आम्ही वेंगुर्ल्यावरून आलो आहे. इथे आमच्याकडे सगळ्या प्रकारचे स्वीट भेटतात. त्याच्यामध्ये लाडू आहेत, काजू आहे, खाजा आहे, चिवडा आहे, पोहे आहे, लाल पोहे आहेत आपले गावातले. इथे आम्हाला 26 वर्ष झाली आहे. 26 वर्षापासून आम्ही इथे दुकान लावतो आहे आणि इथे स्वीटचं सगळं सामान आम्ही विकतो. कोकम आहेत आमच्याकडे.
या ठिकाणी सर्व प्रकार कोकणातले खाजे आहेत, सर्व वेगवेगळे पदार्थ कोकणातून घेऊन येतात. आलो आहेत मालवणी मार्टमध्ये.
आम्ही मालवणी मार्ट दुकानाचं नाव आहे आमचं. आम्ही आता 20 वर्षापासून लावतो इथे आणि आमच्याकडे बाकी सगळे प्रोडक्ट आहेत, सगळे प्रकारचे मसाले आहेत. मसाले मालवणी मसाला आहे, गोडा मसाला आहे, मच्छी मसाला आहे, घाटी मसाला आहे. आणि त्याशिवाय घरी कुटलेली सगळी हळद आहे. त्याचे लाडू प्रत्येक प्रकारचे आहेत आणि मालवणी खाजा, उकडे तांदूळ आणि गावठी पोहे, त्याशिवाय सोलकढी आणि आगळ बिगळ आहेत. सगळ्या प्रकारचे पीठ आहेत, वड्यांचं पीठ, सगळे प्रोडक्ट आमच्याकडे भेटतात. आमच्याकडे सगळे स्वस्तामध्ये सगळे मालवणी प्रोडक्ट भेटतात. जोगेश्वरीला आमचं शॉप आहे, जोगेश्वरी शॉप आहे, जोगेश्वरीला आला. आणि सीजनेबल आंबे जर असले किंवा काजू असले, ओले काजू, ते पण आमच्याकडे भेटतात. आमच्या दुकानाचा नंबर घ्या. आमच्याकडे प्रत्येक प्रकारचे प्रोडक्ट भेटतात. 9768362187.
सुधीर मसाले
पीठ ढवळून टाकायचा, वास येतो तो घमघम येतो खायला.
या ठिकाणी सर्व
ते काय ते आमच्या बाजूक आणले देवबाबा
शशिकांत मसाले आपल्याकडे मेन म्हणजे हे आयुर्वेदिक गुळवेल आहे, हे डायबिटीससाठी येते, डायबिटीससाठी.
हिरोबाचा देवस्थान आमच्या इकडे बाजू
आणि हे कडू गिऱ्हात आहे आयुर्वेदिक.
वरावड्या कोकमचे मोती म्हणतात त्याका, पायाच्या टाचांका भेगा भेगा पडतात त्याका लावतो किंवा लूज मोशन वगैरे होतं तेव्हा भाकरीक लावून.
आणि वड्याचं पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, सांडगी मिरची आहे, ही चिंच आहे, हे मालवणी मसाले वगैरे आहेत, कोकम सरबत वगैरे आहेत, काजू आहेत.
हे काय आंबे पोळी आहे?
हे सगळे आपल्या गावावरून आलेले आहेत.
कच्च्या आंब्याची वडी आहे ही, पिक्या आंब्याची, ता पेरूचा.
हे तांदळाच्या पिठाचे लाडू आहेत घरगुती बनवलेले. हे सगळे गावावर, हे गावठी मध आहे आपल्याकडे, केशरवेलची सिरप आहे, आलेपाक आहे.
पिशवी देव.
हे सगळं आपल्या गावावरून आलेलं आहे प्रोडक्ट.
मसाले,
हे तांदूळ कसे?
बघा हे मसाले.
त्या गृहिणी पापड लोणचे ह्या स्टॉलवरती आलो होतो आपण आता. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत आणि या ठिकाणी लोणचे आहेत, आंब्याचे आहे, कैरीचे आहे. बघा हे पापड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे,
हे बघा, हे वात नसक तेल आहे. हे आपलं जुनं दुखणं असतं ना, मान, पाठ, कमरदुखी, सांधेदुखी, मणक्यातील गॅप असेल, स्पॉन्डिलायसिस, स्लिप डिस्क, तिथे मसाज करण्यासाठी ऑइल आहे. कमरेला मानेला पट्टा लावत असाल लावायची गरज भासत. चालताना गुडघ्यामध्ये आवाज येतो ना कटकट, कम्प्लिटली बंद होतो. ही बॉटल तुम्ही फक्त 4 दिवस वापर करून बघायचं आहे. 4 दिवसात जर तुम्हाला ते रिझल्ट नाही मिळाला, बॉटल तुम्ही रिटर्न करू शकता, पैसे रिटर्न दिले जातात. आणि लावताना जळत नाही, झोंबत नाही, काय नाही. ऍक्सिडेंट झाला असेल, मुक्का मार लागला असेल, तिकडे लावतो. तसेच आपल्याकडे वासशामक तेल आहे, आपला सॉरी केस संजीवनी तेल आहे. हे 4 दिवसात केस गळ्याचे थांबतात, केसातला कोंडा जातो, झोप शांत लागते. वयाच्या आधी केस पांढरे होतात ना, ते काळे करण्यासाठी मदत करते, केसांची वाढ व्यवस्थित होते. ही पण बॉटल 4 दिवस वापर करून बघायचं आहे. 4 दिवसात याचा रिझल्ट नाही मिळाला, रिटर्न करू शकता, पैसे रिटर्न दिले जातात. हे अमृत बिंदे मावशी, हे आपलं नवीन दुखणं असतं ना, 1-2 दिवसाचं, लागलं, भाजलं, कापलं, मुरगडलं, सूज आली, हे तिथे लावायचं, 10 मिनिटात लगेच आहे. पोटातील आजार असेल पिऊ पण शकता. हे काय काका?
आदर्श मसाले, या ठिकाणी मुखवास आहे. बघा मच्छी, मालवणी मच्छी सेंटर आहे. या ठिकाणी सर्व मच्छी, बघा ही मुशी आहे, सुकी सुकी मुशी आहे, बांगडा आहे, सुके केसुडे आहेत आणि खाड्याची सुकट आहे, सर्व सुकाड आहे, कर्दी आहे, बोंबील आहेत.
थोडे 100 120 पाव आहे, 100चं पॅकेट आहे. काय म्हणता जाणार का?
हे बघा मारुती फर्निचर मार्ट आहे. या ठिकाणी लाकडाचे सर्व वस्तू भेटतात. एक
दोन्ही पाव पाव किलो दे.
हे पाट आहे, 750ला एक आहे, 1500ला जोडी आहे.
हां हां
हे 1000ला आहे. मोठी विळी आहे. हे 800ला आहे, 2 नंबर. हे 1 नंबर आहे, 500ला आहे. हे लोखंडमध्ये 1 नंबर 400 रुपये, हे 700 रुपये आहे. ही 1500. लाटणं आहे, पळपट लाटणे 600 रुपये.
लाकडी आहे. हे पाट आहे.
हे चाकोर बोर्ड म्हणून आहे, कटिंग बोर्ड, हा ते 400 रुपये.
ओके.
ती विडी आहे ती 1200 रुपये.
400. गरम मसाले, श्रीदेवी शिंग, हे कोकण मार्ट आहे. ठिकाणी सर्व पदार्थ आहे.
आणि ते
हे बघा शिळ्या लोणचे आहेत या ठिकाणी.
हे आणखीन काय घेतलंय?
हे लोणचे आहेत या ठिकाणी, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत या ठिकाणी.
ही मिरची आहे, मिक्स आहे. इकडे फणस आहे, कारला आहे, तिकडे आवळा आहे.
ही फणस आहे.
हे फणसाचं लोणचं आहे ते तवला.
करवंद, आंबा, मिरची मिक्स, लिंबू, लिंबू मिरची आहे, लसूण आहे, कारला आहे, आवळा आहे, भरलेली मिरची आहे, तिळकुट आहे, फणस आहे, कारला आहे, आंब्याचा गोड आहे, लिंबाचा आंबट गोड आहे, मुरंबा.
तर या ठिकाणी पुस्तक आहे
तिमिर सुदे प्रकाश किंवा तिमिर सुदे वाट दिसो अथवा दिसू दे गात पुढे मज जाणे.
त्या ठिकाणी.
धऱ्यातून
या आणि नाचणी, या नाचणी इकडे.
परी मनातून
हे कांद्याचे आहेत आणि हे मक्याचे आणि हे नाचणीचे आहेत. हे बघा, श्री सद्गुरू कृपा मुखवास आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ते या मुखवास आहेत. हे बघा, हे सावंतवाडीचे सर्व लाकडीच्या वस्तू आहेत. लहान मुलांच्या खेळणे वस्तू आहेत सर्व. बघा, हे साधना किचन आहे.
मस्त मॅरिनेट करके रखा है.
मॅग्नेट करून ठेवलेले ते सर्व फिश फ्राय होते या ठिकाणी. फिश सुरमई, हे चिकन आहे, हे प्रॉन्स आहेत, हे खेकडे आणि हे चॉकलेट पान आहे. हे या ठिकाणी ज्वेलरी पण आहे.
3, 12, 12, 10, 16, 16, 2, 18 नंबर दे रे बाबा.
कुडाळ मालक देवेंद्र नाईक सविनय सादर करणे महान पौराणिक दशावतारी नाट्य कलाकृती शिवभक्त शबर, शिवभक्त शबर, शिवभक्त शबर. कथालेखक प्रल्हाद गावकर. पात्र परिचय: गणपती शंकर धुरी, रिद्धी सिद्धी आपा नाईक, शैलेश राऊळ. कलाकार आणि भूमिका: पाताल केतू प्रथमेश खवणेकर, नारद सचिन हळकर, मुली पद्मावती.
हाती धनुष्याच्या त्याला कसे करावे, हृदयात बाणाच्या त्याला दुःख द्यावे. पण करणाऱ्याला वेदनेचं शल्य ज्ञात नसतं, पण ज्या देहाला जखम होते तोच वेदनेचं दुःख जाणू शकतो. शरीराला झालेली जखम एक वेळ औषधोपचारानं बरी होऊ शकते, पण एका त्याच्या मनावर जर का आघात झाला तर त्यातून निघणाऱ्या यातना त्या जीवनाच्या अंतापर्यंत शल्य देतात. ज्या दानव कुळात या पाताल केतू दानवाचा जन्म झाला, त्याच माझ्या दानव कुळातील प्रत्येक हे उभ्या शेंडीचं नक्षत्र माझ्या साम्राज्यात येत आहे.
आता आपण जत्रा पूर्ण फिरलेलो आहोत आणि कशा प्रकारे आहे जत्रा ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. Bye bye.